नेवासा शहरातील अतिक्रमणाच्या कारवाईविरोधात व्यापारी संघटनांतर्फे मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. दिनांक तीन फेब्रुवारी रोजी बैठकीत ठरल्याप्रमाणे शहरातील मळगंगा देवी मंदिरापासून व्यापारी संघटनांतर्फे मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यावेळी व्यापारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की आम्ही नेवासा शहरात छोटे मोठे व्यवसाय करतो आहोत, परंतु शहराची भौगोलिक परिस्थिती बघता रस्त्याच्या दोन्ही बाजूला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीच्या जागेनंतर सरकारी जागा आहेत. त्यामुळे गेली अनेक वर्षांपासून आम्ही छोटे मोठे व्यावसायिक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेतच छोट्या मोठ्या टपऱ्या टाकून आपापले व्यवसाय करून उदरनिर्वाह करतो. गेल्या चाळीस वर्षात अनेक वेळेस सार्वजनिक विभागाने त्यांच्या हद्दीतील आमचे अतिक्रमण काढून उपासमारीची वेळ आणली आहे, परंतु हे अतिक्रमण काढून देखील कुठल्याही प्रकारची विकास कामं करण्यात आली नव्हती. परंतु आता नुकतेच एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी व्यावसायिकांना सार्वजनिक बांधकाम विभागाची नोटीस येऊन त्यात असं सांगितलं आहे की रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर अतिक्रमण हे सात दिवसांच्या आत काढून घ्यावेत. पंधरा मीटर अंतरातील दुकानं काढल्यास नेवासा शहरातील सर्व व्यवसाय उद्ध्वस्त होतील आणि आमच्यावर उपासमारीची वेळ येईल. त्यामुळे सध्या तरी रस्ता विकास आराखड्याचे कुठलेही प्रयोजन दिसून येत नाही, म्हणून सदर अतिक्रमण हे बारा मीटर असावे. रस्ता विकास आराखडा जेव्हा तयार होईल, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेनंतर जी काही सरकारी जागा आहे त्या ठिकाणी व्यापारी संकुल तयार करून कमी भाडेतत्वावर याच अतिक्रमणधारकांना द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. याचबरोबर जोपर्यंत रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटरऐवजी बारा मीटर अतिक्रमण काढण्याचे लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून नेवासा शहरातील सर्व व्यावसायिक सर्व व्यवसाय बंद ठेवून नेवासा येथील खोलेश्वर गणपती मंदिरा चौकात आमरण उपोषण करणार आहेत. सदर निवेदनाची प्रत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री एकनाथ शिंदे, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, जिल्हाधिकारी अहिल्यानगर, विभागीय अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग या सर्वांना पाठवण्यात आले आहेत.
सालाबादप्रमाणे दर मोहिनीराय यात्रेच्या आधी हे अतिक्रमणाचा विषय आपणा सर्वांवर येत असतो. मी शासनाला एक विचार एक आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो की बुवा आपण एवढे रस्ते मोठे असताना आपण अजून अतिक्रमण काढून रस्त्याचं काम करणार आहात का? आणि जर काम करणार असेल तर मग जे पंधरा मीटरचं चाललेलं आहे त्याऐवजी बारा मीटर जरी काढलं गेलं तरी रस्ताही मोठा होऊ शकतो आणि व्यापाऱ्यांचंही दुकान चालू शकतं. तसेच ही जी मोहीम आहे ही यात्रेपर्यंत यात्रा झाल्यानंतर करावी की जेणेकरून नेवाशाच्या व्यापारपेठेला व्यावसायिकांना कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, ह्याची सुद्धा शासनाची जबाबदारी काळजी घेण्याची. आणि ह्या निमित्ताने शासनाला एक आणखीन एक सुचू इच्छितो की जर आपण अतिक्रमण काढून जर काही करणारच नसेल तर मग हे अतिक्रमण कशासाठी काढता? एक प्रोसेस पूर्ण केल्यासारखं दाखवायचं आणि व्यापाऱ्यांचे व्यापाऱ्यांना फार देशोधडीला लावण्याचा हा जो प्रकार शासनाचा आहे त्याचा मी आपणा सर्वांच्या वतीने निषेध करतो आणि व्यापारी वर्ग जो निर्णय घेईल त्यांच्याशी पाठीशी आम्ही शंकरराव गडाख मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते खंबीरपणे ठाम उभे राहतील एवढंच या निमित्ताने सुचवतो आणि थांबतो.
अतिक्रमण काढण्यात यावं. आता वास्तविक पाहता या अतिक्रमणाचा विषय असा आहे की दरवर्षीच या नोटीस येतात आणि दरवर्षीच आपण दरवर्षी तुड पुढचं कुठंतरी काढतो आणि परत अतिक्रमण निघतो आपण सेटल होतो. वास्तविक पाहता आपल्याला पण आपलं घर उजाड करायची काही हौस नाही आहे, परंतु नेवाशाच्या ऐतिहासिक परिस्थितीबरोबर भौगोलिक परिस्थिती पण थोडीशी खराब आहे. म्हणजे जो भूगोल म्हणतो आपल्या जमिनीचा, शहराचा, तो वास्तविक पाहता इथं अर्धा किलोमीटर पुढे गेलं का नदी लागते, इकडं अर्धा किलोमीटर पुढे गेलं का ओढा लागतो. आणि जो काही मधला भाग आहे त्या दोन्ही भागाला पीडब्ल्यूडीच्या भागानंतर सरकारी जागा आहे. वास्तविक पाहता जिल्हा परिषद, पंचायत समिती, मराठी शाळा, मराठा बोर्डिंग या ठिकाणी गेल्या चाळीस वर्षात उत्कृष्टपणे व्यापारी संकुल होऊन होणं गरजेचं होतं. ते व्यापारी संकुल जर झालं असतं तर नेवाशाची डेव्हलपमेंट झाली असती आणि सर्व व्यापारी आपल्याला काय दरवर्षी दोन दोन पाच पाच लाख रुपये खर्च करायची काही हौस नाही. थोडं उतरत नाही, थोडं कर्जातून आपण सावरत नाही का अतिक्रमण येतं आपल्या दुकानात तोडलं जातं. परंतु आपल्याला कुठेतरी हक्काची जागा भेटली असती, भाडेतत्वावर का व्हायना, तर आपण तिथं आपले व्यवसाय सुरू केले असते, नेवाशाची बाजारपेठ फुलली असते. परंतु या कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट नाही. गेली चाळीस वर्षापासून, मी लहान असल्यापासून आतापर्यंत साधारणतः सात ते आठ वेळेस अतिक्रमण निघाले, तुम्ही बघितलेलं आहे स्वतः. आणि ते अतिक्रमण निघत असताना प्रत्येक जण कसा उजरतो किंवा कसा रडतो, त्याच्या घरी काय परिस्थिती असते, या सर्व गोष्टीची जाणीव मला आहे. मीही त्यातला एक घटक आहे. परंतु कालच्या कंडिशन नंतर म्हणजे पंधरा मीटर नंतर नेवासा शहरातलं जवळजवळ या जी बाजारपेठ आहे ती फक्त आपली याच रोडला आहे जवळजवळ, श्रीरामपूर ते नेवासा फाटा, तर यातलं एकही दुकान वाचू शकत नाही अशी ही कंडिशन होती. सगळे व्यापारी हवालदिल झाले होते आणि काय करावं, कुठे जावं, ज्याने ते त्याच्या त्या पद्धतीने प्रयत्न करत होतो. कुणाल मांडण आत्ता म्हटले का आम्ही नितीन भाऊकडे गेलो होतो, विखे साहेबांकडे जाण्याचा प्रयत्न केला, लंगे साहेबांकडे प्रयत्न केला, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं का आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो. ती वास्तविकता आहे का ते पण म्हटले की प्रयत्न करतो. त्यानंतर आपला जो व्यापारी संघटनेचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर आपली चर्चा झाली होती की आपण काहीतरी केलं पाहिजे, काय केलं पाहिजे यासाठी आपण काल संध्याकाळी मराठी शाळेमध्ये मिटिंग बोलवली होती. या मिटिंगला यापेक्षाही जास्त लोक आलेले होते, हजर होते. आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की जर पंधरा मीटर काढायचंच आहे तर आमची हरकत नाही, पंधरा मीटर ही काढण्याबद्दल आमचे आमची काही हरकत नाही, परंतु जर पुढचं प्रयोजन असेल का रस्ता डेव्हलपमेंट असेल, मोठा रस्ता असेल, फुटपाथ असेल आणि त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, मराठी शाळा यांच्या यांचे गाळे बांधण्याचं, व्यापारी संकुल बांधण्याचं जर काही नियोजन असेल तर ते गाळे या स्थानिक व्यापाऱ्यांना जिथं होते त्यांना देण्याचं काही प्रयोजन असेल तर हे अतिक्रमण काढण्यास काही हरकत नाही. परंतु आजची कंडिशन अशी आहे की मुळात शहरातच रस्ता मोठा आहे, म्हणजे साधारणतः सत्तर फुटाचा रस्ता आपल्या शहरात आहे. राजकमल राजकमल कृषी सेवा केंद्रापासून तर या पुलापर्यंत सत्तर फुटाचा रस्ता ऑलरेडी डांबरी आहे आणि पुढे पन्नासच फुटाचा आहे, म्हणजे ऑलरेडी शहरात सगळ्यात मोठा रस्ता आहे. आणि शहरातले या दोन्ही साईडची जर दुकानं निघले तर एकही दुकान शिल्लक राहत नाही. म्हणजे साधं काडी पेटी आज व्यापाऱ्यांच्या व्यापाऱ्यांवरची वेळ दिसते, परंतु हे दुकानं जर बंद जर झाले तर सर्वसामान्याच्या घराला काडी पेटी सुद्धा, मिठाची पुडी सुद्धा भेटणार नाही, अशी ती परिस्थिती राहणार आहे. ह्या अनुषंगाने असा विचार केला की आपण संविधानिक मार्गाने आपल्याला सात तारखेचा अल्टिमेट दिलेला होता पीडब्ल्यू डी विभागाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने, की सात तारखेला सात सात दिवसाचा अल्टिमेट दिलेला होता. सात दिवसानंतर तुमचा आम्ही कारवाई करू शकतो. तर त्याच्या आधी आपल्याला काहीतरी संविधानिक मार्गाने काहीतरी करणं गरजेचं होतं. तर भारताला स्वातंत्र्य ही उपोषण, आंदोलन, चळवळ या मार्गाने मिळालेलं आहे. त्याच तोच फंडा आपण पुढे घेऊन काल मीटिंगमध्ये असं ठरलं की उद्या म्हणजे आज तार आज चार तारखेला आपण निवेदन द्यायचं. त्या निवेदनानंतर असे एक उद्याच्या उद्याच म्हणजे पाच तारखेलाच आपलं सर्वांचं, सर्व व्यापाऱ्यांचं, आपल्या सर्व व्यापाऱ्यांचं, आपल्या सर्वांची दुकानं कायमची बंद ठेवून, म्हणजे जोपर्यंत आपली मागणीला कुठेतरी यश येत नाही ते दुकानं बंदसह आपण आमरण उपोषण खोलेश्वर गणपती चौकामध्ये करणार होतो, असं त्या निवेदनात आहे. परंतु ते ठरल्यानंतर सगळ्यांनी त्याला मान्यता दिली मान्यता दिली त्याला जवळजवळ सगळेच व्यापारी हजर होते. आणि हे व्यापारी हजर नंतर असं ठरलं का निवेदन द्यायचं आहे, त्यासाठी टाईप करायचं आहे. तर आम्ही संदीप आलोने यांच्या इथं साडेआठ वाजता टाईप करायला गेलो. टाईप करायला गेलेलो असताना, <clears throat> typing चालू असताना आमचे भाऊसाहेब मामा तिथं आले आणि आमच्याशी चर्चा चालू होती. तर त्यांच्या बोलण्यातून असं जाणवलं.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.